बातमी पावसाळी अधिवेशनासंदर्भातील. आज पावसाळी अधिवेशनाचा चौथा दिवस आहे आणि काल शेतकऱ्यांच्या प्रश्नावरून विरोधकांनी गदारोळ केला आणि आज पुन्हा एकदा याच मुद्द्यावरून विरोधक आक्रमक होण्याची शक्यता आहे. दीनानाथ मंगेशकर रुग्णालयासंदर्भात चर्चेची देखील शक्यता आहे. आज पावसाळी अधिवेशनाचा चौथा दिवस आहे. तीन दिवस पावसाळी अधिवेशनामध्ये झालेले आहेत. विविध मुद्दे विधानसभेमध्ये, विधान परिषदेमध्ये मांडलेले विरोधकांनी पाहिलेले आहेत आणि त्यालाच सरकारनं देखील उत्तर दिलेलं आहे. आज अधिवेशनाचा चौथा दिवस आहे आणि त्यामुळे शेतकऱ्यांचा प्रश्न हा देखील पुन्हा एकदा उपस्थित होऊ शकतो आणि त्यावरून गदारोळ देखील होण्याची शक्यता आहे. अधिवेशनाचा आजचा चौथा दिवस आहे आणि आज देखील शेतकऱ्यांच्या मुद्द्यावरून विरोधक आक्रमक होण्याची शक्यता आहे. त्यामुळे आज विरोधक विधिमंडळाच्या पायऱ्यांवरती आंदोलन करतील आणि त्यानंतर अधिवेशनाचा खरं कामकाज हे कशा पद्धतीने आज सुरू होणार आहे याकडे देखील लक्ष असेल. आणि या सगळ्या संदर्भात सविस्तर माहिती जाणून घेऊया. शुभम उमाळे आपले प्रतिनिधी जोडले गेले आहेत. शुभम, अधिवेशनाचा चौथा दिवस आहे, शेतकऱ्यांचे प्रश्न आणि इतर देखील प्रश्न आहेत, आजचं कामकाज कसं असेल?
तेजस, खरं तर पावसाळी अधिवेशनाचा आजचा चौथा दिवस आहे. पहिला आठवडा कुठेतरी आवरता होताना या ठिकाणी दिसून येत आहे आणि खरं पाहायला गेलं तर कालचा दिवस असेल, परवाचा दिवस असेल, काल बबनराव लोणीकर यांचं स्पष्टीकरण आलेलं होतं, परवा देखील Nana Patole यांच्यावर निलंबनाची कारवाई कारवाई झाली होती आणि मात्र आजचा दिवस देखील अशाच पद्धतीने वादळी ठरण्याची शक्यता आहे, कारण की आज पुण्यातील दीनानाथ मंगेशकर रुग्णालयामध्ये एका महिलेचा मृत्यू झाला होता. थेट एका आमदाराच्या सहाय्यकाचाच स्वीय सहाय्यकाच्याच पत्नीसोबत अशा पद्धतीने झालं होतं. त्यावर जे आहे आज चर्चा होणार आहे आणि सोबतच मुंबईमध्ये अनेक ठिकाणी शासकीय रुग्णालय जे आहे ते वाढ करण्यात यावी आणि असे अनेक मुद्द्यांवर जो आहे तो आजचा दिवस गाजण्याची शक्यता जी आहे ती वर्तवण्यात येत आहे. सोबतच पाहायला गेलं तर आजच्या अधिवेशनाचा का कार्य पूर्ण दिनचर्या झाल्यानंतर उपमुख्यमंत्री Eknath Shinde हे देखील आज वारीला जाणार आहेत, प- पंढरपूरला जाणार आहेत आणि विठुरायाचं दर्शन देखील घेणार आहेत. पण त्यापूर्वी आजचा चौथा दिवस नेमका कशा पद्धतीने वादळी ठरतो आणि सोबतच विरोधक पायऱ्यांवर आंदोलन करताना आज कुठला मुद्दा घेऊन येतात, विरोधी आमदार रोहित पवार हे देखील आज सरकारला कसं घेरतात हे पाहणं आज महत्त्वाचं.
अगदी अगदी त्यामुळे चौथ्या दिवसाच्या कामकाजाकडे सर्वांचं लक्ष असेल. शुभम, सोबतच राहा, अजून एका बातमीची आपल्याकडून तपशील जाणून घ्यायचे आहेत.